Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज आहे वीकेंड आणि मी माझा ड्रेसिंग टेबलवाला जो ड्रॉवर असतो तो आवरायला घेतला होता आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया की मी कसा ऑर्गनाईज करते ते. सो मी फार काही असं ऑर्गनायझर वगैरे नाही घेत, जस्ट आपले जे आईस्क्रीमचे बॉक्स असतात त्यातच मी हे अरेंज करते. हा आईस्क्रीमचा बॉक्स आहे ज्यात मी सगळं मेकअपचं ठेवलं आहे, म्हणजे आयशॅडो, आयलायनर, ब्लश किंवा अजून काय असतं, कन्सिलर वगैरे, हे जे असतं रिलेटेड टू मेकअप ते सगळं मी ह्यात अरेंज करून घेते. लेन्सेस पण आहेत ज्या मी गणपतीच्या वेळेस गौरी गणपतीत यूज केलेल्या, त्या मम्मीने एक्स्ट्रा आणून दिलेल्या, सो त्या पण यात ठेवल्या आहे. ब्युटी ब्लेंडर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यात अरेंज केल्या. आणि आणखी एक असाच आईस्क्रीमचा डब्बा आहे ज्यात मी ह्या सगळ्या नेल पेंट्स अरेंज करत आहे. म्हणजे मी हे ऑलमोस्ट एक 4 ते 5 वर्षापासून हे असंच अरेंज करते. बाकी काही ऑर्गनायझर्स घेण्यापेक्षा मी हेच यूज करते. आणि नेलपेंटचं आपल्याकडे भरपूर व्हरायटी असते, भरपूर कलर्स असतात. सो हे सगळे जेवढे माझ्याकडे आत्ता हे कलर्स आहेत हे मी इथे अरेंज करून घेत आहे. छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात, क्रीम्स झाल्या काही किंवा मग नेलपेंट रिमूव्हर वगैरे ते पण यातच ठेवते. आणि हे एक स्टिकर आहे, म्हणजे किड्ससाठी जर नेल आर्टसाठीचं एक छोटंसं असं स्टिकर आहे ज्यावर आपण किड्ससाठी नेल आर्ट करू शकतो. ते एक किट होतं, ते अरेंज करून घेतलं. म्हणजे रिलेटेड टू नेल्स सगळ्या गोष्टी मी यात अरेंज करून घेतल्या आहे. आणि मला असं वाटतं की ज्या ड्रॉवरमध्ये मी अरेंज करते त्यात काही फॅन्सी ऑर्गनायझर घेऊन ते असंही दिसणार नाही, सो मी हेच प्रेफर करते. आणि इथे काही टिकल्या आहेत छोटे पॅकेट्स, ते सगळे मी एका याच्यात लावून रबर लावून घेतले आहे अरेंज करून. आणि मोठे पॅकेट्स आहेत त्याला पण सेपरेट करून असे रबर लावून घेतलं आहे. सो इथे बघू शकता मी हा ड्रॉवर आहे ज्यात मी हे सगळं अरेंज करत असते. आणि फार काही असं फॅन्सी ऑर्गनायझर घेऊन ते असंही दिसत नाही, काही नाही. मग मला असं वाटतं कशाला त्यात इन्व्हेस्ट करा, त्यापेक्षा मग हेच आईस्क्रीमचे बॉक्सेस वगैरे असं मी घेऊन अरेंज करत असते. तर तुम्ही ते बघू शकता हे असे मी ठेवलेले आहेत. आणि बॉक्सच्या आतल्या कंडिशनवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी हे ऑलमोस्ट 4 ते 5 वर्षापासून यूज करत आहे. जर तुम्ही एकदम सुरुवातीला ऑब्झर्व केले असेल ही गोष्ट तर लक्षात येईल. सो हे दोन बॉक्स मी असे ठेवून घेतले आहेत सगळ्यात मागे आणि त्याच्या बाजूला जी जागा आहे तिथे मी हे टिकल्यांचे पॅकेट्स वगैरे ठेवून घेतले आहे. हा हेअरसाठीचा बेल्ट आहे जो आपण फेस वॉश करताना किंवा काही टॅन डी टॅन वगैरे लावताना यूज करतो, तो बेल्ट आहे, तो पण मी तिथेच अरेंज करून घेतला. आणि ह्या ज्या दोन बॉक्सेसमधल्या वस्तू आहेत ह्या आपण कधीतरी यूज करतो, फार फ्रिक्वेंटली अशा यूज नाही करत. नेलपेंट पण मी फार रेग्युलरली नाही लावत. सो ते सगळे त्यात अरेंज केलेले ते जे दोन बॉक्स आहेत ते मी सगळ्यात शेवटी ठेवते. आणि हा एक ऑर्गनायझर मी घेतला होता त्याच वेळी जेव्हा मी हे अरेंज करायला लागले तेव्हा. 5 ह्याच्यात असे कंपार्टमेंट्स आहेत. तर पहिल्या कंपार्टमेंटमध्ये मी ह्या त्रिशाच्या हेअर क्लिप्स ठेवल्या आहेत ज्या लागतात तिला रोजच.
स्कूलसाठी वगैरे. आणि दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये तिचेच रबर बँड्स आहेत, जे तिला डेली स्कूलसाठी लागतात, ब्लॅक वगैरे आणि काही असे नॉर्मलवाले कलरचे जे ती घरात यूज करते ते ठेवले आहे. आणि तिसऱ्या कंपार्टमेंटमध्ये मी थोडेसे फॅन्सीवाले जे तिचे रबर्स आहेत ते ठेवले आहेत. असे तीन कंपार्टमेंट करून ठेवले की काय होतं, ज्यावेळी जी वस्तू पाहिजे ती पटकन सापडते. हे तिन्ही जर एकत्र ठेवलं तर मग गोष्ट सापडायला खूप कठीण होऊन बसतं. म्हणून मी हे असे तीन सेक्शनमध्ये तिच्या ह्या तीन वस्तू ठेवते आणि चौथ्या सेक्शनमध्ये माझे क्लचेस असतात ते ठेवते. आणि लास्टवाल्या कंपार्टमेंटमध्ये मी हे तिचेच टिकल्यांचे पॅकेट्स आहे, एकदम छोटेवाले कलरफुल आणि ब्लॅक असे. गंध तर काय आता कोणी वापरत नाही, पण कधी कधी तिला वाटलंच टिकली लावायचं तर हे पॅकेट्स असतात तिचे, ते मी तिथे ठेवलेले आहेत. आणि त्याचसोबत त्याच कंपार्टमेंटमध्ये काही लिप बाम्स वगैरे आणि हे छोटेसे परफ्यूमचे सॅम्पल्स, म्हणजे आपण परफ्यूम वगैरे घ्यायला गेलो तर त्याच्यासोबत काही वेळा सॅम्पल्स मिळतात असे छोटे छोटे ते, किंवा मग अत्तर, हे असे दोन तीन गोष्टी आहेत ज्या मी त्यात ठेवलेल्या आहे. आणि हे लिप बाम वगैरे ते सगळं त्या लास्टवाल्या कंपार्टमेंटमध्ये मी अरेंज करून घेतलेलं आहे. आणि त्याचसोबत मी हा ग्वाशाचा जो स्टोन असतो तो पण ठेवलेला आहे. फार फ्रिक्वेंटली असा माझा यूज करणं होत नाही, बट असू देत, घेतलेला आहे म्हणून मी तो त्यातच ठेवते, कधी वाटलं तर त्याचा यूज केला जातो. अशा प्रकारे मी या ऑर्गनायझरमध्ये रोज लागणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी अशा प्रकारे अरेंज करून ठेवत असते की जेणेकरून त्या सुटसुटीत पण राहतात आणि वेळेवर जी पाहिजे ती गोष्ट पटकन सापडते. सो आता ह्याच ड्रॉवरमध्ये मी ते पण ऑर्गनायझर एका साईडला असं अरेंज करून घेत आहे, साईडला ठेवलेला आहे. आणि त्रिशाला पण जेव्हा पाहिजे तेव्हा ती गोष्ट ती यातून घेऊ शकते. आणि हे माझं खूप जुनं घड्याळ आहे, म्हणजे मी 11th-12thला असेल तेव्हा मी फर्स्ट हे घेतलेलं ब्रँडेड वॉच जे म्हणतो आपण फास्ट्रॅकचं, तेव्हा अगदीच लेटेस्ट होतं ते मी तेव्हा घेतलेलं. सो ती मेमरीज म्हणून, माझी आठवण म्हणून मी ते अजून पण जपून ठेवलेलं आहे. सो ते तिथे असतंच. सो त्यानंतर मी ह्या सगळ्या मेकअपच्या ज्या फाउंडेशन म्हणा, मेकअप फिक्सर, प्रायमर, ह्या सगळ्या गोष्टी अशा सेपरेट सेपरेट अरेंज करून घेते की त्या पटकन दिसतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा त्यातली वस्तू लगेच घेता येते. सो हे मी असे सेपरेटच तिथे अरेंज करते. आणि हे एक पाऊच आहे जे मी एक 9 ते 10 वर्षापूर्वी घेतलेलं डीमार्टमध्ये. सो तुम्ही त्याच्या कंडिशनवरून बघू शकता, त्याची अवस्था अगदीच वाईट झालेली आहे, बट मला ते खूप आवडतं. त्याला अशा दोन झीप आहेत. पुढच्या बाजूला मी सगळ्या लिपस्टिक आणि काजळ वगैरे ते ठेवते आणि मागचा जी झीप होती त्या कंपार्टमेंटमध्ये मी जेव्हा गावाला जायचं असेल तेव्हा हे पाऊच नेते, जेणे की बेसिक ज्या गोष्टी असतात लिपस्टिक, काजळ आणि मागच्या चेनमध्ये टिकली, हे त्यात टाकून ते पाऊच घेऊन जात असते. सो अशा प्रकारे मी इथे हे सगळं छोटं मोठं सीरम अरेंज करून घेतलं आहे आणि त्याच लिपस्टिकच्या पाऊचवर एक माझी कलर बारची लिपस्टिक आहे, ती तिला ऑलरेडी एक केस आहे. सो मी ती तशीच्या तशी त्या पाऊचवर ठेवत असते की जेणेकरून जेव्हा कुठे जायचं असेल तर ते पाऊच प्लस ती लिपस्टिक न्यायची असेल तर ते असं लगेच मला घेऊन जाता येतं. आणि त्याच्याच साईडला मी हे त्रिशाचा आणि माझा हेअर ब्रश ठेवला आहेत आणि दोन्हींच्यामध्ये जी गॅप राहते त्यामध्ये मी ही टॅल्कम पावडर ठेवून दिलेली आहे. सो सगळं असं सेपरेट सेपरेट वरच्यावर ठेवलं की सापडायला बरं पडतं. आणि त्याच बाजूला माझं डेलीचं जे मॉइश्चरायझर आहे ते आणि सनस्क्रीन हे असं दोन्ही साईडला ठेवून घेतलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता, असं सुटसुटीत मी अरेंज करत असते की जेणेकरून जी पाहिजे ती वस्तू लगेच दिसते आणि हवी तशी ती पटकन घेता येते. सो आणि हे एकदम पॅक असल्यामुळे काय होतं, ड्रॉवर जेव्हा आपण उघडतो तर ते हललं तरी ते इकडे तिकडे होत नाही, वस्तू जशीच्या तशी सेट राहते. इकडे साईडला थोडीशी जी स्पेस आहे तिथे मी डिओ वगैरे ठेवते, बट आत्ता जस्ट माझा डिओ संपलेला आहे, सो मी आता तिथे तो नाही ठेवला आहे. बट तिथेच सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझरच्या मागे माझा डिओ असतो. आणि हे सगळं अरेंज करून झालं, ह्यात माझा थोडा वेळ गेला आणि मग राजेशच्या एका फ्रेंडचा फोन आला, संगमनेरचे आहेत ते. ते पुण्यात आले होते काही निमित्ताने, त्यांच्या काही कामाच्या निमित्ताने. सो ते म्हणाले की पुण्यात काही फिरण्यासाठी जागा आहे का, ते त्यांच्या वाईफला घेऊन आलेले होते. सो राजेश म्हणाले की या आमच्या घरी, आपण जाऊया कुठेतरी. सो ते दुपारी आमच्या घरी आले. मग राजेश म्हणाले की आपण लंचला बाहेरच जाऊया. ते फर्स्ट टाईम आमच्याकडे आले होते, तर मग कुठे घेऊन जायचं, तर आम्ही त्यांना कासारसाई डॅमला घेऊन गेलो. आणि कासारसाई डॅम आमचा तिघांचा अगदीच फेवरेट आहे, आम्ही बऱ्याच वेळेला गेलो आहे. आणि आज त्यांचे फ्रेंड आले म्हटल्यावर मग आम्ही म्हटलं की चला त्यांना पण तिथे घेऊन जाऊया, त्यांची छोटी मुलगी आहे ती पण एन्जॉय करेल आणि त्रिशा पण एकदम हॅप्पी होती.
जायचं, चला.
आणि छान आम्ही मस्त तिथे बोटिंग केलं. आम्ही बोटिंगमध्ये पेडल बोट घेतलेली, आम्हाला ती बेटर वाटते कारण थोडंसं एन्जॉय फन असं छान वाटतं. आणि इलेक्ट्रिक बोटमध्ये आम्हाला असं वाटतं की राईड पटकन होऊन जाते, तितकं नाही रिलॅक्स आणि एन्जॉय करायला आवडत. प्रत्येकाचा चॉईस असतो, बट आम्हाला पेडल बोट नेहमीच आवडते. सो आम्ही प्रत्येक वेळी तिथे पेडल बोटच चूज करतो आणि भरपूर असं छान एन्जॉय केला आम्ही तिथे.
त्रिशा तिच्या पण अंगावर उडतंय हा, ती घाबरेल.
हळूहळू मार, म्हणजे नाहीतर नाही.
हिने ढकलला तर मी डायरेक्ट खाली आली.
बोटिंग वगैरे करून झालं, आम्ही छान छान त्यानंतर फोटोज वगैरे क्लिक केले, मस्त रिलॅक्स झालो. आणि त्यानंतर भूक लागली होती कारण आम्ही लंच केलं नव्हतं आणि ऑलमोस्ट 4-4:30 वाजत आले होते. तर मग म्हटलं चला आता लंच करून घ्या. बाकी काही स्नॅक्स खाण्याची तितकी इच्छा नव्हती कारण भूक पण प्रॉपर लागली होती. मग आम्ही ठरवलं की नाही, आपण प्रॉपर असं जेवणच करूया. मग आम्ही स्टार्टर वगैरे घेतलं, त्यानंतर भाजी रोटी घेतली. छान रिलॅक्स असं डॅमच्या बाजूला बसून लंच वगैरे केलं, छान वाटत होतं. आणि आम्हाला वाटलं होतं की खूप गर्दी असेल, वीकेंड आहे, पण तितकी गर्दी नव्हती. सो रिलॅक्स आमचं सगळं छान झालं.
काही मी घालते ना.
आणि आमचं जेवण वगैरे होईपर्यंत भरपूर उशीर झाला होता. ऑलमोस्ट सनसेट होत होता आणि ते बघायला खूप छान वाटत होतं. तुम्ही बघू शकता, मस्त असा सनसेट एकीकडे होत आहे. आम्ही छान पुन्हा काही फोटोज वगैरे काढले, मस्त वातावरण झालं होतं. आम्ही पुन्हा तिथे थोडा वेळ थांबलो, फोटोज क्लिक केले आणि मग बाहेर पडलो.
बघ बघ बरं इकडे ना. काय न्या.
त्यानंतर आम्ही बाहेर आलो. त्रिशाने मस्त कॅमल राईड केली आणि तिची कॅमल राईड वगैरे झाल्यावर आम्ही घरी आलो आणि जेवण लेट झालं होतं, सो आम्हाला डिनरची तितकी इच्छा नव्हती. पण बघा तुम्ही रात्री 12:30 वाजता काय झालं ते.
रात्रीचे 12:30 वाजले आहेत आणि हे बघा आमच्याकडे काय चालू आहे. रात्री 12:30 वाजता यांनी पिझ्झा ऑर्डर केला आहे.
तुझं तू बघ.
इकडे आमची झोपेची तयारी चालू आहे आणि इकडे यांना रात्री 12:30 वाजेला पिझ्झा खायचा आहे.
ह्या टायमिंगला काय भेटणार? पिझ्झाच भेटतो.
काय खायचं अडलेलंच नाही ना. मी म्हणते जागायचं नाही, झोपून घ्यायचं, भूक नाही लागत, दूध प्यायचं, फ्रुट्स आहे, फ्रुट्स खायचे.
तर असंच त्रिशा आणि मी राजेशना चिडवत होतो की रात्री 12:30 वाजेला कोण काय खातं म्हणून, आणि अशीच आमची मजाक मस्ती चालू होती. तर छान आजचा आमचा वीकेंड स्पेंड झाला. राजेशचे फ्रेंड फर्स्ट टाईम आमच्याकडे आले, म्हणजे त्यांची वाईफ. सो छान दिवस स्पेंड झाला त्यांच्यासोबत आणि मस्त असं एन्जॉय केलं. आणि तुमच्यासोबत मी आज ड्रेसिंग टेबल मी कसा ऑर्गनाईज करते हे पण शेअर केलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? त्यात पण ऑर्गनायझेशनमध्ये काही सजेशन असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मला सांगू शकता. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.